निसर्गाच्या सानिध्यात राहुरी तालुक्यातील प्रवराच्या काठावर वसलेले छोटेसे असे दवणगाव हे एक सुंदर असे गाव. या परिसराचा पुराणकाळातील इतिहासाशी चांगला संबंध आहे. समुद्रमंथनाच्या वेळेस व भस्मासूर राक्षसाला भस्म केले ते याच भागात. भस्मासुराच्या त्रासाला कंटाळून ऋषीमुनींनी प्रवराच्या काठावर श्री महादेवाच्या पिंडी उभारून भगवान शिवाची आराधना याच भागात केली. श्री ज्ञानेश्वर माऊली व भावंडे प्रभू श्रीराम पण याच भागात येऊन गेले असे पुनीत झालेले आपले दवणगाव व परिसर. शेजारून वाहते ती प्रवरामाई नदी. आपले भाग्य आहे की आपला जन्म या भागात झाला, या गावात झाला. रामकृष्ण हरी. या गावात व परिसरातील सहा गावांनी श्री दक्षिणमुखी मारुतीरायाचे मंदिर आहे. गावातील तसेच बाहेरून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त दर्शनासाठी या गावात आपल्या येतात. देवस्थान ट्रस्टीच्या नियोजनाखाली दर शनिवारी भाविकांच्या हस्ते मारुतीरायाचा अभिषेक होतो. दर शनिवारी हनुमान चालिसा वाचन होते. गावात मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. या गावात श्री लक्ष्मी मातेचे मंदिर आहे. नवरात्र उत्सवात मोठ्या प्रमाणावर येथे गर्दी असते. सुंदर असे लक्ष्मी मातेची मूर्तीचे देखणे स्वरूप आहे. या गावात श्री कप कपिलेश्वर भगवान श्री महादेवाचे मंदिर आहे. महाशिवरात्रीला दुरून दुरून भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात. याच गावात श्री खंडेरायाचे मंदिर आहे. देवस्थान समितीच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने दरवर्षाला यात्रा उत्सव व चंपाषष्ठी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात. आपणही ऑनलाईन लाईव्ह दर्शन घेतले त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.